नमस्कार मंडळी, जय Maharashtra. Travel melodies of Balaji ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी बालाजी रंजना अधिकराव शिंदे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं एका नव्या शहरात एका नव्या व्हिडिओमध्ये. आज मी चाललेलो आहे कासवांचं गाव म्हणून ओळखलं जाणारं रत्नागिरी जिल्ह्यातलं वेळास ह्या गावी. दरवर्षी फेब्रुवारी ते मार्च एप्रिलपर्यंत कासव महोत्सव होतो आणि ते कासव महोत्सव पाहण्यासाठी आम्ही चाललो आहे. रस्त्यामध्ये पद्मदुर्ग आहे, आधी पद्मदुर्गला जाऊ आणि हा माझा मित्र प्रसाद, ह्याचं पुढच्या महिन्यामध्ये लग्न आहे आणि ॲक्च्युली तेच रिझन आहे या ट्रिपचं. काय माहीत लग्न झाल्यावर माझ्या मित्राला त्याची बायको माझ्यासोबत ट्रिपसाठी सोडते की नाही, म्हणून सोडेल ना नक्की, आम्ही याला घेऊन जाऊ.
सोडणार सोडणार, तिने नाही सोडलं तरी मी येईल.
तर मग हेच मोठं रिझन आहे, लग्नाच्या आधी एक बॅचलर ट्रिप व्हावी म्हणून मी आणि प्रसाद चाललोय कासव महोत्सव पाहण्यासाठी वेळास या गावी. पद्मदुर्ग हा जलदुर्ग आहे आणि मागे तिकडे तो छोटासा जो दुर्ग दिसतोय तिथे पद्मदुर्ग आहे आणि इथे आपली बोट सुद्धा आली आलेली आहे. आता या बोटीने आपण त्या पद्मदुर्गला जाणार आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता पद्मदुर्गाच्या दिशेने आपली बोट निघालेली आहे आणि जाऊन येऊन एकाचं तिकीट तीनशे रुपये आहे. इकडून आपल्याला तो दिसतो तो जंजिरा किल्ला आहे आणि ॲक्च्युली तो किल्ला हा मुघलांच्या ताब्यात होता आणि महाराजांना तो कधी जिंकता आला नाही, पण त्या किल्ल्यावर लक्ष देणं खूप गरजेचं होतं. त्या किल्ल्यावर काय हालचाली चालतात त्याला त्याच्यावर लक्ष देण्यासाठी महाराजांनी हा पद्मदुर्ग किल्ला बांधला. इकडून आपल्याला तो दिसतोय तो आहे जंजिरा किल्ला. इकडे तो लांब.
या ठिकाणी त्या काळातलं शौचालय आहे, छोटंसं असं टॉयलेट त्यावेळेतलं. इथे बसायचं आणि मग डायरेक्ट खाली समुद्रच आहे, समुद्रात विष्ठा अर्पण करायची. इथूनच जवळ असलेल्या जंजिरा किल्ल्याच्या सहाय्याने सिद्धी या कोकण किनारपट्टीवर वर्चस्व करू पाहत होता. हे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी जंजिऱ्यापासून जवळ असलेल्या ह्या बेटावर हा पद्मदुर्ग बांधला. आता हा पद्मदुर्ग भग्न अवस्थेत दिसलेला आहे का बरेचसे ह्याचे बुरुज हे पडलेले आहेत, पण तरी सुद्धा हे सगळे वास्तू आपल्याला त्या इतिहासाची साक्ष देतात. या किल्ल्यावर सध्या आता चाळीस तोफा आपल्याला पाहायला मिळतात आणि इथे येऊन मला तरी खूप छान वाटतंय. तुम्ही सुद्धा नक्की या किल्ल्यावर या. आपला पद्मदुर्ग किल्ला बघून झालेला आहे आणि आता आपण कुठे कुठे चाललो आता आपण?
आता आपण जाणार आहे आगरदांड्याला. आगरदांड्यावरून बोट पकडून आणि आपली स्कूटी टाकून आपण जाणार आहे दिघीला.
अरे वा, म्हणजे आपले स्कूटी आपल्याला बोट मध्ये टाकायला लागते का?
येस, करेक्ट.
अच्छा,
दिघीवरून आपण जाणार आहे दिवेआगार आणि हरिहरेश्वर.
अरे वा.
हरिहरेश्वर वरून आपला शेवटचं स्थान असेल वेळास बीच. या दरम्यान आपण जरा पेटपूजा पण करून घेऊया. वेळासला पोहोचलो, आपल्याला हॉटेल सुद्धा शोधायचं आहे. तर चला भेटूया तिकडे.